ओम शांती. 31 डिसेंबर 1989. नव्या वर्षासाठी अव्यक्त बापदादांचे महावाक्य. आज नव विश्वनिर्माता, विश्वाचे पिता, आपल्या समीप साथी नवनिर्माणकर्ता मुलांना पाहत आहेत. सगळे मुलं बापाच्या नवनिर्माणच्या कार्यात समीप संबंधी आहेत. या कार्यात प्रकृतीही सहयोगी बनते. वर्तमान काळातील मोठमोठे वैज्ञानिक मुलंही सहयोगी बनतात. तुम्हा मुलांमध्येही एकच धून आहे की या जगाला असं नवं बनवून टाकू की सगळ्याच गोष्टी नव्या होऊन जातील. सर्व मनुष्यात्माएं प्रकृती सतोप्रधान नवी बनून जाईल. नवीन गोष्ट, नवीन वस्तू सगळ्यांनाच आवडते. तुमच्यासाठी आताही नवीन युग संगमयुग आहे. नवीन जीवन ब्राह्मण जीवन आहे. बेहदच्या बापाचे मुलं तुम्हीही बेहदचे आहात. बाबा करावणहार आहेत, पण करणारे निमित्त मुलं आहेत. वाणीसोबत मनसा सेवा करत राहिले तर कमी बोलावे लागेल. मनसा आणि वाचा दोन्हीचा बॅलन्स हा जादूचा मंत्र आहे. मनातून प्रत्येक आत्म्यासाठी आशीर्वाद, शुभभावना, शुभकामना शक्तिशाली असल्यामुळे दुसऱ्यांचे संस्कार दबून जातील. नंबर 1 प्रजा बाबांच्या प्रेमाचा अनुभव जरूर करेल. विशेष आत्म्यांची विशेषता प्रत्येक कर्मामध्ये अशी असेल की त्यांचा एक एक कर्म विशेषता अनुभव करवून देईल. त्यांची वृत्ती विशेष असेल. दृष्टीमध्ये विशेषता असल्यामुळे अलौकिक अनुभव होतील.
चालत असले, उभे असले तरी त्यांची रुहानी पर्सनॅलिटी दुरूनच अनुभव होईल. असा कोणताच मुलगा नाही की ज्याच्यामध्ये कोणतीच विशेषता नाही. बाबा विशेषता पाहतात म्हणून सगळ्यांशी प्रेम आहे. हंसाचे काम आहे दगड आणि रत्न वेगळे करणे. तुम्ही पण पवित्र हंस आहात. तुमचे काम आहे प्रत्येकाची विशेषता पाहणे आणि सेवेमध्ये लावणे. त्यांच्या विशेषताच्या उमंगमध्ये आणून त्यांच्याद्वारे विशेषता सेवामध्ये लावली तर त्यांचे आशीर्वाद तुम्हाला मिळतील. विशेषता फक्त पाहायची नाही तर स्वतःमध्ये धारण करायची. बाबांनी स्मृती करून दिली, तुम्ही असे असे आहात. बापदादा जाणतात की कोण कसे आहेत, तरीही नेहमी मुलांना विशेष आत्म्याच्या नजरेने पाहतात. विशेषतासाठी अभिमान येऊ देऊ नका, कारण ही विशेषता ब्राह्मण जीवनामध्ये बापाने दिली आहे. बाबांनी दिलेले वरदान आहे. याचा अभिमान आला तर विशेषता संपून जाईल. म्हणून सेवेमध्येच विशेषता लावा. ओम शांती.